सर्वांना क्रांतिकारी जय भीम. GCitizen news YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज महाराष्ट्र बंदची हाक कोणी व कशाकरिता दिली हे आपण सर्वांना माहितीच आहे. म्हणजेच परभणी येथील संविधानाची प्रतिकृतीची विटंबना व त्या संदर्भात घडलेल्या पोलिसी अमानुष्य कृत्याने तर कळसच गाठला आणि पुणे भोसरी येथे वास्तव्यास असणारा तरुण, परंतु लॉची परीक्षा देण्याकरिता परभणीला आलेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनात जबर मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाला. हा न्यायालयीन कोठडीत झाला असून आंबेडकरी जनतेच्या मागणीमुळे सोमनाथच्या पार्थिव शरीरावरचा पोस्टमॉर्टम हे संभाजीनगर शहरातील शासकीय रुग्णालय घाटी रुग्णालयातील डॉक्टरांनी इन कॅमेरामध्ये केला. परंतु त्याच वेळेला पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी, पोलिसांनी सोमनाथच्या नातेवाईकाला फोन लावून त्यांना बोलावून घेऊन, त्याच्या आई आणि भावाला व नातेवाईकाला फोन लावून बोलावून घेऊन सोमनाथच्या पार्थिव शरीर त्यांच्या हवाली करण्याचा करून त्यांना असे सांगण्यात आले की सोमनाथचे पार्थिव शरीर तुम्ही गावाकडे घेऊन जा आणि तिथेच अंत्यविधी करा. परंतु सोमनाथचा भाऊ प्रेमनाथ व आई आणि औरंगाबाद संभाजीनगर येथील भीमसैनिक व आंबेडकरी अनुयायी व आंबेडकरी कार्यकर्ते, आंबेडकरी जनता यांनी सर्वांनी सोमनाथचा अंत्यविधी हा परभणी येथेच करावयाचा असल्याचा पवित्रा घेतला असून प्रशासनाने आम्हाला मदत करावी असाही पवित्रा त्यांनी घेतला. सोमनाथला न्याय जर कोणी देऊ शकत असेल.
सूर्यवंशी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा बंधू. ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात.
तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकलेलं माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात.
सोमनाथ सूर्यवंशीचा जो परभणी या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे, ही घटना आहे आंबेडकर चळवळीसाठी एक दुर्दैवी घटना आहे. त्या पोलीस प्रशासनाचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि आता त्याचं जे घाटी औरंगाबाद संभाजीनगरमध्ये पोस्टमॉर्टम या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा अंत्यविधीसाठी आम्ही त्याची बॉडी घेऊन परभणीला या ठिकाणी निघणार आहे. माझी या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आम्ही या ठिकाणी सोमनाथची जी बॉडी आहे ती घेऊन परभणीसाठी निघणार आहे. पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आणण्याचं काम त्या ठिकाणी करू नये आणि शांतता सुव्यवस्था बिघडू नये, हे आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणं आहे. पोलीस प्रशासनाने जो संविधानाच्या बाजूला उभा राहणारा कार्यकर्ता आहे, जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला अरेस्ट करून PCR मध्ये त्याला मारलं, त्याला खूप वेदना दिल्या आणि त्याला नंतर MCR झाल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि म्हणून आता शेवटच्या अंत्यविधीसाठी पोलीस प्रशासन जर अडवणूक करत असेल तर पोलीस प्रशासनाला आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार.